नमस्कार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपल्या सर्वांच स्वागत आहे ताज्या बातम्या साठी करा धन्यवाद साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी व त्यांच्या स्मारकासाठी गोल्ड मिलची पडीक जागा मिळवण्यासाठी मुंबईतील बायखळा येथील अण्णाभाऊ साठे नाट्यगृहात येलगार सेवेचे आयोजन करण्यात आले डी पी आय या पक्षाचे संस्थापक सुकुमार कांबळे अध्यक्षपदावरून बोलत होते या ऐतिहासिक एल्गार मेळाव्याचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आले हा मेळावा यशस्वी करण्यासाठी डी पी आय पक्षाचे युवा नेते अजिंक्य कुमार चांदणे यांनी प्रयत्न केल्याचे दिसून आले महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी वारणाखोऱ्यातील अन्नभाऊसाठी या सुपुत्राचे मोठे योगदान आहे त्यांच्या साहित्याला मिळालेली जनमान्यता त्यांचे महाराष्ट्र राज्यासाठी व देशासाठी लाभलेले योगदान पाहता सत्ता असो अथवा नसो येत्या काही महिन्यात दिल्ली या देशाच्या राजधानीत यासाठी लक्ष वेधण्यासाठी तयारी करूयात असे उद्गार शरद पवार यांनी संबोधित करताना काढले अजिंक्य कुमार चांदे यांच्या भारदस्त व आक्रमक भाषणाने अन्नभाऊसाठी नाट्यगृह दनानून सोडले भर पावसात राज्यभरातून आलेल्या मातंग समाजातील असंख्य समाज बांधवांनी मुंबईत या यलगार मेळाव्याला मोठ्या प्रमाणावर लक्षणीय गर्दी केली होती आणणार आहे पण तुमचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राच्या ह्या मुंबईच्या भूमीमध्ये गुल्डमेल गोल्ड मिलच्या जागेवर सात एकरात अण्णाभाऊचं स्मारक व्हावं अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो ह्या दोन गोष्टीवर हा मी एल्गार पुकारलेला आहे सत्ता येईल जाईल पण ते आमची अस्मिता आहे अण्णाभाव साठ्या विचार आमच्या अस्मिता झालेले एका समाजाची त्या अस्मिता झालेली आहे त्या अस्मितेची दकाल कोण घ्यायला तयार नाही भुरळ पाडण्याचा प्रयत्न करू लागलेत मला प्रयत्न करू लागलेत आम्ही त्याच्यातून सोडवण्यासाठी समाजाला आंबेडकर वाद सांगतोय फुले वाद सांगतोय शाहूंचा वाद सांगतोय सा वाद त्या वादाला येश चाललेला आहे आहे वेळ खूप साहेबांना पुण्याला जायचं आहे म्हणून अजिंक्यनं पण अटपत घेतलेला आहे मी सुद्धा एवढंच सांगतो जोपर्यंत या मुंबईमध्ये गोल्ड मेल ही जागा अण्णाभाऊच्या नावावर घेऊन तिथं स्मारक उभं राहत नाही अण्णाभाऊना भारतरत्न मिळत नाही तोपर्यंत हे एलगार थांबणार नाही त्या येलगारामध्ये सगळ्यांनी मोठ्या संख्येने इथून पुढे हजर हवा एवढीच एक विनंती करतो माझं लांबले वाचन पुरे करतो जय विच आहे की सचिन तेंडुलकरला लता मंगेशकरला या सगळ्यांना भारतरत्न दिला जातो परंतु या महाराष्ट्रात नव्हे तर या देशामध्ये साहित्याचा एकमेव बाप साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना मात्र भारतरत्न दिला जात नाही याच्यासाठी हा यलगार मग भारतरत्न का पाहिजे आम्हाला अण्णाभाऊ साठेंना दीड दिवस शाळेत जाऊन पस्तीस कादंबऱ्या माहितीये तुम्हाला सगळ्यांना का दिला पाहिजे अण्णा भाऊ साठेना भारत ज्यांना अक्षरांची ओळख नाही ज्यांनी शाळेमध्ये दीड दिवसाची शाळा शिकले या दीड दिवसाच्या शाळेत जाणाऱ्या भाऊ साठेनं पस्तीस कादंबऱ्या चौदा लोकनाट्य तेरा कथा संग्रह दहा पोवाडे सात चित्रपट कथा आणि एक प्रवास वर्णन अशा साहित्याचा सम्राट असणारा बाप असणाऱ्या साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न का देऊ नये सहभागी ही जादूशी कोणी केली ही जादूशी अनेकांनी केली ही आणि कळजेसे आवाज आहे संपूर्ण महाराष्ट्राच्या ताना प्रत्येक माणूस जागा केला आणि ते जागा करण्याच्या संबंधीची दृष्टी त्यांनी दाखवली त्याच्यामध्ये अण्णा मावसाचे अमरशेख यांचं नाव घेतल्याचे तो इतिहास त्यांनी पुरा होणार पहाजे आवाज अण्णा माणूस जागा केला त्याच्याच स्वत अभिमान जागा केलं संद कामा चे वर्षात आल्या दिल्लीच्या वर्षामध्ये अन्नाबाब आदेख शाई गावांकर अशी अनेकांची नावं घेता त्यांच्या आवाजानं ज्याच्या